गेली चार महिन्यापासून पंढरपूर तालुक्यामध्ये पावसाने हाहाकार माजवला असून पंढरपूर तालुक्यातील चळे मंडलवरती आतापर्यंत सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. अवकाळी पावसामध्ये सुद्धा एकशे तीस मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद येथे या मापकावरती झाल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यानंतर चार महिन्यापासून जो मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे त्याची वारंवार नोंद येथील मापकावरती केली जात आहे आणि या चार दिवसामध्ये सुद्धा चले मंडलवरती सर्वाधिक पावसाची नोंद झाल्याचे आपण पाहत आहात. त्यामुळे आता शासनाने तात्पुरती हेक्टरी एकरी दोन हजार, तीन हजार, आठ हजार मदत करण्यापेक्षा जी शेतकऱ्यांच्या उतार्यावरती बँकांचा बोजा आहे तो बोजा मात्र आता रिकामा करण्याची वेळ आली आहे. म्हणजेच संपूर्ण कर्जमाफीची शेतकऱ्यांना आता गरज आहे आणि तुटपुंजी मदत करून कोणत्याही प्रकारचं आता उपयोग होणार नाही. त्यामुळे आता संपूर्ण कर्जमाफी हीच मागणी आता शेतकऱ्यामधून जोर धरत असल्याचे आपण पाहत आहात.